दर्शकों नमस्कार, मी नितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे राजीवजी जैन उपलब्ध आहे, जे राष्ट्रवादीचे नेते आहेत. आपण त्यांनी जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर काय सांगणार, यावेळेला गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये जर निवडणुकीच्या बाबतीत विचार केला, कशा प्रकारचं एक वातावरण, कशा प्रकारचं एक समीकरण यावेळेला असणार आहे?
गोंदिया विधानसभेला लोकसभेची जी निवडणूक झाली त्यामध्ये पण महाविकास आमची जे महायुती आहे त्यांचे जे उमेदवार सुनील मेंढे साहेब होते त्यांना इथे बढत मिळालेली आहे. आणि बढत जी मिळालेली आहे त्यामध्ये सर्वात मोठा हे होता की आमचे महायुतीचे प्रत्येक भारतीय जनता पार्टी असो, एकनाथ शिंदे साहेब शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस, आमचे आठवले गटाचे आणि आमचे प्रत्येक घटकचे जे लोक आहेत त्यांनी एकजुटीने काम केलं आणि गोंदिया विधानसभामध्ये ते लीड मिळाली. आणि त्या पद्धतीने त्याच्यानंतर आता जे विधानसभाची निवडणूक आहे, काही असे मुद्दे होते लोकसभेमध्ये, एक फार मोठा मुद्दा आमच्या विरोधकांना चालवला की मोदीजींनी जे नारा दिला 400 पारचा, तो ते संविधान बदलणार आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, माझे नेते खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांनी पण अनेक चॅनलवर सांगितलं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान या देशात कोणी बदलू शकत नाही आणि कोणी बदल करण्याची सोचू शकत नाही. आणि अशा पद्धतीचे जे प्रचार झाले त्यामुळे काहीतरी एक फरक पडला, नाहीतर एक चांगलं वातावरण आहे. हे राज्य सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वित्तमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्या पद्धतीने काम करत आहे, माझा विश्वास आहे की आम्ही नक्कीच हे विरोधकांचे जे प्रचार प्रसार जे आहे लोकसभामध्ये त्यांनी जे काही सेट केला त्यामध्ये आता पूर्ण परिवर्तन आहे आणि त्याचा आम्हाला भरपूर फायदा मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने मला असं वाटते की तुम्ही मला फक्त गोंदिया विधानसभेबद्दल विचारलं, गोंदिया विधानसभेला नक्कीच महायुतीच्या उमेदवार निवडून येणार हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो.
निवडणूक लक्षात घेता खूप सारे इच्छुक उमेदवारांची नावं समोर येते, आपण सुद्धा इच्छुक आहात, आपण या अगोदर आमदार राहिलेला आहात, काय अजेंडा आपला असणार आहे या निवडणुकीला?
मी म्हणजे काम करताना मी इतके वर्षापासून एक निष्ठतेने प्रफुल्ल पटेल साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लहान कार्यकर्ता म्हणून काम करतो. काम करताना एक जे डेव्हलपमेंट आहे. गोंदिया सारखा जे गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये, आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वात एक जे गोंदिया शहर आहे आणि गोंदियाचे जे ग्रामीण भाग आहे यामध्ये जे 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावर जरी लक्ष दिलं, एक आम्ही जसा तुम्हाला मी आता अदानी पॉवर प्रोजेक्ट बद्दल सांगतो, धापेवाडा इरिगेशन प्रोजेक्ट बाबत सांगतो, ते असे प्रोजेक्ट आहे ज्यांनी या जिल्ह्याचा चेहरा बदलला. आता कोणी काही म्हटलं तर चालत नाही, काम करताना तुम्हाला दाखवलं पाहिजे की मी हे काम केलं. आम्ही अदानीचं काम केलं तो सांगतो की आम्ही केलं, आमच्या माध्यमातून झाला. धापेवाडाचा शानदार प्रकल्प झाला, आम्ही म्हणतो की आमच्या माध्यमातून झाला. आज गोंदियाचे जे मोठे मोठे 3-4 आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, लोकांना का पाहिजे? चांगलं आरोग्य पाहिजे, शेतकऱ्यांना उपजचे पैसे मिळाले पाहिजे, रोजगार आले पाहिजे, रेल्वेची सुविधा व्यवस्थित झाली पाहिजे. हे एक चांगले प्रश्न आहे. यांना जसं रेल्वेमध्ये आमचं पूर्ण लक्ष आहे, गोंदियाच्या रेल्वे स्टेशन आणि गोंदियाला एक मॉडर्न स्टेशन, मॉडर्न सुविधाचे स्टेशन करण्यामध्ये कुठे आम्ही कमी नाही. खासदार पटेल साहेबांच्या माध्यमातून अनेक योजना तिथे आज गोंदियामधून महाराष्ट्र एक्सप्रेस सुरू झाली, विदर्भ एक्सप्रेस सुरू झाली, बरौनी एक्सप्रेस सुरू झाली आणि त्याच्यापेक्षा म्हणजे मोठी गोष्ट हे आहे की गोंदियामध्ये राजधानी एक्सप्रेस पण थांबते. हे आमच्यासाठी सर्व आम्ही काम केले. इंडिगोच्या विमान रेग्युलर जात आहे, गोंदिया मेडिकल कॉलेजचे काम सुरू आहे, धानाचा बोनस 20,000 रुपये शेतकऱ्यांना मिळाला. अशा पद्धतीने आम्ही अनेक कामावर लक्ष आमचे आहे. आणि याच्या पुढे सर्वात मोठा गोंदिया एक सुंदर शहर झालं पाहिजे हे आमचं लक्ष आहे. एक चांगला अदानीसारखा उद्योग आम्ही आणणार, धानाचे बोनसबद्दल पुन्हा शासनाकडे एक ताकदीने बोलणार आणि सिंचन प्रकल्पाबद्दल एक चांगली योजना आम्ही तयार केलेली आहे आणि त्यांना कशा पद्धतीने पुढे जायचं त्याचे 1-2 मीटिंग, 4 मीटिंग मुंबईला प्रफुल्लभाईंनी केली, मी पण 1-2 मीटिंगला गेलो आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जात आहोत. आणि माझा विश्वास आहे की नक्कीच या राज्यात पुन्हा एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार आमची महायुतीची सत्ता येईल आणि त्या माध्यमातून सरकारमध्ये ज्या पद्धतीनं प्रफुल्ल पटेल साहेब एक चांगले वजन ठेवणारे माणूस आहे, तो आम्ही आमच्या या भागाचा चांगला विकास करू शकतो असा माझा विश्वास आहे.
चॅनलच्या माध्यमातून जनता जी आपल्याला बघत आहे, आता कुठंतरी जनता जी हा बालेकिल्ला राहिलेला आहे राष्ट्रवादीचा, गोंदिया जो आहे बालेकिल्ला राहिलेला आहे राष्ट्रवादीचा, आणि जनता यावेळेला कुठंतरी आपल्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे पुन्हा एकदा, तर काय एक प्रेमाचा संदेश आपण जनतेला असणार?
नाही, संदेश काही नाही. मी चांगला कार्यकर्ता प्रफुल्लभाईचे असल्यामुळे, लहान कार्यकर्ता असल्यामुळे आणि मी मागील अनेक वर्षापासून एक फील्डमध्ये काम करतो. काम करताना माझी इच्छा राहू शकते, इच्छा आहे की मला जरी संधी मिळाली तर त्याचं सोनं कसं करायचं त्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. पण माझे सर्व निर्णय माझे पक्षाचे नेते, माझे नेते प्रफुल्ल पटेल करतील. जरी त्यांनी निर्णय घेतला त्या निर्णयाशी मी माझी बांधिलकी आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीच्या मी राहिलं की महायुतीच्या कोणीही कॅन्डिडेट राहिला त्याच्यासाठी प्रत्येक दिवस न रात्र एक करून महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आणि प्रत्येक जनताशी माझे मतदार बंधू जे आहे, भगिनी जे आहे, माझे युवा साथी आहे, सर्वांची एकच की जे विकास करतात, ज्यांना विकासाचा विजन आहे त्यांच्यासोबत राहावं हीच विनंती मी त्यांच्याशी करू शकतो.
एक शेवटचा प्रश्न माझा, महायुतीची सत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. महायुतीमधून आता जर बोलायला गेलं तर गोंदियामध्ये भाजपचे जे नेते आहे गोपालदासजी अग्रवाल त्यांनी आपले स्वर बदललेले आहेत. ते त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्ट होत नाही, ते नेमके बीजेपीकडून आहे की कोणत्या पक्षाकडून, काय सांगणार?
माझी एकच विनम्र विनंती आहे की ते काय करणार आहे, कसं करणार आहे त्यांच्याबद्दल मला न विचारलं तर बरं आहे.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं, माझ्यासोबत राजीव जैन होते, त्यांनी सांगितलं की विजन, विकासाचं विजन ज्याचं आहे त्याच उमेदवारासोबत जनतेने राहावं. येथील जे शिल्पकार आहे महायुतीचे, राष्ट्रवादीचे येथील शिल्पकार जे आहे प्रफुल्लभाईजी पटेल, त्यांनी विकास कामाची धुरा इथे खूप जास्त वाहून नेली आणि समोरची धुरा आहे ते राजीव जैन यांच्याकडे पण त्यांनी दिलेली होती. समोर आणखी खूप काही आहे विकासाकरिता गोंदिया जिल्ह्यामध्ये होण्याकरिता. तर या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार हे आपल्याला समोर माहीत पडेलच. तोपर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.